आता तर नाही दोन तीन असतील ना दो एक दोन हा हा दोन आहे तीन आहे ना रस्त्यामध्ये जातो एक आणि चार एक आणि चार रस्त्यामध्ये जातो सेव्हन्टी नाईनचा तीनचा एक रस्त्यामध्ये जातो आणि सेव्हन्टी नाईन मध्ये हा गटबुक पूर्ण आहे ना म्हणजे झाला

आम्ही मी वासुदेव बाराम पाटील आम्ही इथले मूळचे भूमिपुत्र ही आमची जागा आहे जागा ही एकोणऐशे तीन मधली आमची ही जागा आहे इथे बाहेरचे परप्रांतीय भारसकर म्हणून इथे ही आम्हाला काल आम्ही निर्देश आले तर ते आम्हाला इथल्या जागेवर बाहेरची लोक आणून पोलीस आणून आम्हाला बाउन्सर आणून आम्हाला इथे हाकवण्याचं बरं करतो पण आम्ही त्याला विमानले नाही कारण का ती जमीन आमची आहे आमची असल्यामुळे त्यांना त्यांना आम्ही हकलून लावलं कारण का आमची आहे का तर आम्ही आमचा न्याय हक्क मिळालाच पाहिजे आणि हे बारसकर्वे बिल्डर जॉईन होऊन आम्हाला दबावशाही करतात हे दबाशा आम्ही कधीच चालू देणार आहे कारण आम्ही इथला मूलचं भूमिपुत्र आणि हे आम्ही खपून घेणार नाही कारण का ही जमीन आमचीच आहे आणि आमचीच राहणार आहे दुसरा कोणी इथे घेऊ हो शकत नाही कारण का आम्ही इथेच आहे आणि जर कमी जास्त आमच्या भगिनींना बहिणींना या गोष्टीबद्दल जर त्रास झाला तर हे जबाबदार बारसकारण त्यांच्या जोडीला बिल जर आहेत ते राहतील हे लक्षात घ्या याची दखल घ्या आणि प्रशासनाने शासनाने पण दखल घ्यावी याची एवढं मी बोलतो नमस्कार मी गजानन पाटील स्थानिक भूमिपुत्र सामाजिक कार्यकर्ता आहे आमच्या आजच असं लक्षात आले की मोजे गोळिवली येथील महसूल क्षेत्रामधील मोजे आजदेगाव येथील राहणारे भूमिपुत्र बांधव आपले वासुदेव बाळाराम पाटील व त्यांच्या कुटुंबियांचे असलेली कब्जे वय वहिवाट्याची आणि खाजगी जमीन सर्वे क्रमांक एकोणऐंशीचा तीन या ही जमीन त्यांची वडिलोपार्जित कब्जे वहिवटीची असून ते ह्या ठिकाणी अनेक वर्षापासून त्यांचा कब्जा वही वहिवट आहे परंतु आमच्या त्यांनी असं निदर्शन आणून दिलं की काल रोजी एक संबंधित बिल्डर परप्रांतीय बिल्डर पोलिसांचा आधार घेऊन आणि काही खाजगी बाउन्सर घेऊन त्यांच्यावर हुकुमशाहीने आणि ज जबरदस्तीने ह्या जागेवर कब्जा करण्याचा प्रयत्न करत होते माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की अपुऱ्या माहितीच्या आधारावर किंवा खोट्या माहितीच्या आधारावर कोणत्याही पक्षकारांची बाजू न घेता संबंधित प्रकरण हे महसुली विभागाशी संबंधित आहे जर यामध्ये पोलिस प्रशासनाला जर तोडगा काढता येत नसेल तर दोन्ही पक्षकारांची बाजू न घेता पोलीस प्रशासनाने महसुली न्यायालय किंवा दिवानी न्यायालयामध्ये जाण्याचा त्यांना सल्ला द्यावा कारण असं नाही झालं तरी इथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी परिस्थिती येऊ नये म्हणून आमचे या ठिकाणचे स्थानिक खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील राजूद्रा पाटील साहेब असतील यांची सुद्धा भेट घेऊन त्यांना प्रत्यक्ष ह्या जागेवर आम्ही आणून ही बाब निदर्शनं आणून देऊ जेणेकरून कायदा सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि जर हे परप्रांतीय बिल्डर जर अशी कायदा सुव्यस्थेची प्रश्न निर्माण करत असतील आमच्या भूमिपुत्रांवर अन्याय करत असतील हुकुमशाही लादत असतील तरी आम्ही कदापि सहन करून घेणार नाही धन्यवाद